Bhiwandi तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कुकसेच्या विद्यमान सरपंच वैष्णवी चेतन पाटील यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहकुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी Bhiwandi पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामसेवक संजय नामदेव जाधव यांच्या खास उपस्थितीत रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय कुकसे येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंच पदासाठी जागृती सुभाष माघे यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी शुभेच्छा देताना विविध मान्यवर नेते, समाजसेवक, मित्रमंडळी, नातेवाईक तसेच ग्रामपंचायतीचे उपसरपंच योगिता उत्तम पारधी व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र पाटील यांनी केले.
उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी अरुण बडगुजर, विस्तार अधिकारी सांख्यिकी. आज दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कुकसे येथे सरपंच पदाची निवडणूक घेण्यासाठी विशेष सभा आयोजित केलेली आहे. या विशेष सभेसाठी उपस्थित असलेले माजी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांचे मी स्वागत करतो. आणि आपला आज कोरम पूर्ण झालेला आहे. सातपैकी आपले सात सदस्य उपस्थित आहेत. आपण विशेष सभेत सुरुवात करूया. सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी सौ जागृती सुभाष माघे यांनी आपल्याकडे नामनिर्देशन पत्र सादर केलेले आहे. सदर नामनिर्देशन पत्रासोबत लावलेल्या कागदपत्रानुसार सदर अर्जाची छाननी केली. सदर अर्ज हा आम्ही वैध ठरवला. त्यांचा एकमेव अर्ज असल्याने मी अध्यक्षीय अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की सौ जागृती सुभाष माघे यांची कुकसे ग्रामपंचायत येथे सरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे मी जाहीर करतो. आणि मॅडमला माझ्या खूप खूप शुभेच्छा, त्यांचे मी अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले पदग्रहण आस्थापन करावे.
आज मला खूप असं आनंद होतोय की माझ्या जीवनातला हा पहिला आनंद असा आहे की तो आनंद मला मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागले आणि या कष्टामध्ये भरपूर काही भरपूर काही सहकार्य लागले. रघुनाथ पाटील झाले, अं, खंडूमाली साहेब झाले, नरेश पाटील भाई झाले, यांचे सर्वांचे आणि खास करून सदस्यांचे मी खूप खूप ऋणी आहे. या पदावर मला माझ्या पत्नी विराजमान केल्या, त्याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद देतो.
कुकसे ग्रामपंचायत.
जेवढं पण माझ्याकडे पिरियड आहे त्याच्यामध्ये जेवढी मला चांगली कामं करता येतील तेवढा मी प्रयत्न करणार आणि शंभर टक्के मी कामाचा तुम्हाला मोबदला जो पण असेल तो मी करून दाखवणार.
परत एक या ठिकाणी जागृत त्यांचं अभिनंदन. सर्व परिवार, भोईर परिवार आपण या ठिकाणी जो ताईंचं माहेर रवली.
आज Bhiwandi तालुक्यातील कुकसे या ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंच सौ जागृती सुभाष मागे यांची बिनविरोध निवड झाली. प्रथमतः आपल्या सगळ्यांच्याच वतीनं आणि माझ्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. या पडघा परिसरातील कुकसे ग्रामपंचायत ही अतिशय हे, मोठ्या लोकसंख्येची आणि खऱ्या अर्थाने यांचं आर्थिक जे उलाढाल देखील ही खूप मोठी आहे. आणि बघितलं गेलं तर एक तीन चार गावं, दोन चार पाडे, विस्तृत अशी ही ग्रामपंचायत मोठी आहे. आणि त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर आपण मागच्या काळात मला असं वाटतं का हा एक तीन ते चार वर्षाच्या कालखंडामधील मला वाटतं सातवा किंवा आठवा आठवा सरपंच या ग्रामपंचायतीच्या पदी विराजमान झालेला आहे.
आठवा आठवा आणि पुरुषामध्ये सहावा.
याच्यावरून आपल्याला दिसून येतं की जर एका एक तीन चार वर्षामध्ये जर आठ सरपंच जर या ग्रामपंचायतीत बसू शकतात तर याच्यावरून आपल्याला दिसून येतं की ही जी काही ग्रामपंचायतीचे काही सदस्य असतील अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात खऱ्या अर्थानं हे विकासाच्या दृष्टिकोनातून देखील प्रयत्न करत असतील आणि त्यांचं एकत्रित एकत्रितपणा आहे म्हणूनच हे शक्य आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून बघितलं गेलं तर अनेक विकासाच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडून धोरणात्मक निर्णय झालेले आहेत. गावातले रोड असतील, रस्ते असतील, गटारे असतील, पाण्याच्या बाबतीमध्ये असतील, अनेक अशी विकासाची कामं त्यांच्या हातून ही घडत आहेत. येणाऱ्या काळामध्ये देखील आमचे मित्र सुभाष मागे यांच्या पत्नी या आज ग्रामपंचायतपदी विराजमान झालेल्या आहेत. येणाऱ्या काळात काळामध्ये देखील त्यांच्या हातून समाजाची सेवा चांगल्या पद्धतीने घडत राहू. विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही आमच्याकडून जे काही सहकार्य लाभत लाभलं तर नक्कीच आम्ही त्यांना करू, त्यात काही शंका नाही. हा देखील आज विश्वास त्यांना देतो आणि अजून जे काही जी काही सदस्य मंडळी आहे, कोण राहिला असेल सरपंच व्हायचे, त्यांना देखील येणाऱ्या काळामध्ये ते सरपंच होतील याही शुभेच्छा आहे. आणि पुन्हा एकदा त्यांच्या या निवडीच्या प्रसंगी अतिशय आनंद असा या वातावरण या कुकसा ग्रामपंचायतीमध्ये झालेलं आहे. पुन्हा एकदा त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
आज येथे कुकसा ग्रुप ग्रामपंचायत सरपंचपदी सौ जागृती सुभाष माघे यांची बिनविरोध निवड झालेली आहे, त्याच्याबद्दल त्यांना शुभेच्छा. आणि तसं सांगायचं झालं तर या कुकसे ग्रामपंचायतीची स्थापना जी आहे ती एकोणीसशे मला वाटतं छप्पन साली झालेली आहे. सरासरी बघायला गेलं तर एक चाळीस ते पन्नास वर्षाचा कालावधी आता सध्या तरी झालेला आहे तो. असं या कालावधीमध्ये या गावामध्ये एक माली कुटुंब म्हणजे एक आमचं कुटुंब आणि मागे परिवार, ही दोन्ही कुटुंब छोटी छोटी कुटुंब आहेत. आणि योगायोग असा आहे की दोन हजार बावीस ते चोवीस या कालावधीमध्ये सौ चित्रा रवींद्र माली माली कुटुंब कुटुंबाचं सरपंचपदी विराजमान झालेल्या होत्या. आणि तसेच आज जागृती सुभाष माघे या इथं या सरपंचपदी त्यांची निवड झालेली आहे. एक मोठं विशिष्ट म्हणजे कारण आहे असं, म्हणजे चांगलं म्हणजे नशिबाचं कारण आहे असं. तसं बघायला गेलं या कालावधीत जास्तीत जास्त महिला सरपंच झाल्या. वैष्णवीताई असतील, आमच्या पाटील साहेबांच्या वहिनी असतील, कमलाताई, असे म्हणजे आता तरी मला वाटतं चार तर मला वाटतं लेडीज अशा म्हणजे. तर बोलण्याचा एक असा विषय की यावेळी असा आहे की प्रत्येकाला तर थोडा का होईना म्हणजे कालावधी एक सरपंच पदाची चान्स मिळालेली आहे. तर त्याच्याबद्दल परत एकदा मी मॅडमचं अभिनंदन करतो आणि सुभाष मागेला परत एकदा शुभेच्छा देतो, मागे परिवाराला शुभेच्छा देतो. एक त्यांचे पण कुटुंबासाठी एक मानाचा एक विषय हा. बस दोन.
मला प्रथम सर्व सदस्य आणि ग्रामस्थ मंडळ कुकसे यांचे मनापासून आभार. मला आज सरपंच पदावर विराजमान केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
ताई, अशी कोणती कामं आहेत की ती कामं कामं आपल्या माध्यमातून आपण करणार आहात?
मला जी शक्य होतील ती कामं मी या पदावर बसल्यावर करणार. मला बिनविरुद्ध सरपंचपदी विराजमान झाल्याबद्दल सर्व सदस्यांचे मनापासून आभार.